पोलिसांची अनेक रूपं आपण अनेक चांगल्या वाईट प्रसंगात पाहतच असतो. त्यातही पोलीस म्हणजे कडक स्वभाव, शिस्त वगैरे. मात्र शेवटी पोलीसही माणूसच की. या खाकीत वडिलांचं प्रेम, आईची ममता लपलेली असते. त्याचा प्रत्यय बुलढाण्यात आलाय. एका दिवसाची भुकेली अनोळखी चिमुकलीला बुलढाणा शहर ठाण्यात कार्यरत असलेल्या महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी चक्क आपल्या स्वतःचं दूध पाजून त्या चिमुकलीला शांत करून तिची भूक भागवली. या कृतीमुळे महिला पोलिसांचं कौतुक तर होतच आहे, मात्र या प्रकरणामुळे खाकीमधील ममता देखील सर्वांसमोर आली आहे.
की ते रडत असल्यामुळं माझा आत्मा एकदम म्हणजे मी सांगू शकत नाही, माझ्या अंगावर एकदम शहारे आले. मग मी त्या बाळाला माझ्याजवळ घेतलं आणि त्याला दूध पाजलं. ती आईची ममता जी राहते ती नाही सांगू शकत मी तुम्हाला, फक्त त्या आईला आणि त्या बाळाला फक्त दोघांनाच माहित राहतं.
लोणार येथून एका व्यक्तीने एका दिवसाच्या चिमुकलीला बुलढाणा येथील अनाथ आश्रमात टाकण्यासाठी तीन सप्टेंबर रोजी आणले होते. परंतु अनाथ आश्रमानं पोलिसात तक्रार नोंदवण्यास सांगितलं. दरम्यान त्या व्यक्तीनं या चिमुकलीला घेऊन त्याच दिवशी आठ ते साडेआठ वाजेच्या सुमारास बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी पोहोचली. ही चिमुकली एका वेड्याबाईची असल्याचं सांगून ती मेली असती म्हणून तिला अनाथ आश्रमात टाकण्यासाठी आणल्याचं त्या व्यक्तीनं पोलिसांना सांगितलं. सकाळपासून ही एक दिवसाची चिमुकली या व्यक्तीकडे असल्यानं ती उपाशी होती. याच कारणानं ती व्याकुळ होऊन हंबरडा फोडत होती. याच वेळी बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात कर्तव्यावर असलेल्या महिला पोलीस कर्मचारी योगिता शिवाजी डुकरे यांनी या चिमुकलीला रडताना पाहिलं आणि त्यांच्यामधील ममता जागृत झाली. त्यांना कळालं की ही चिमुकली उपाशी आहे आणि त्यांनी लगेच वरिष्ठांच्या परवानगीनं या चिमुकलीला स्वतःचं दूध पाजून शांत केलं. विशेष म्हणजे महिला कर्मचारी योगिता शिवाजी डुकरे यांना एक ते दीड वर्षाचं बाळ असल्यानं त्यांना ती चिमुकली उपाशी असल्याचं लक्षात आलं.
मंगळवारच्या दिवशी एक छोटंसं बाळ हे पोलीस स्टेशनला घेऊन एक लेडीज आली होती आणि तिला मी विचारपूस केली. माझी ड्युटी संपली होती, साडेआठच्या दरम्यान माझी ड्युटी संपल्यामुळे मी घरी चालली होती. पण मी त्या बाईला सहजच विचारले की ताई तुम्ही का आला इथे? तर त्यांनी मला सांगितलं की हे छोटंसं बाळ आम्हाला सापडलेलं आहे लोणार येथे. तर मी त्यांना विचारलं की हे तुमचं नाहीये का? तर त्यांनी मला सांगितलं हे माझं बाळ नाहीये, पण मी या बाळाला घेऊन आलेली आहे, या बाळाला अनाथ आश्रमात टाकायचं आहे आणि आम्हाला लोणारच्या लोणारहून सांगितलं की बा तुम्ही बुलढाणाला जा आणि तिथून तुम्हाला मदत करतील. तर ते इथं आल्यानंतर ते बाळ खूप रडत होतं.
आणि मला असं वाटलं की हे बाळ माझंच एक काय कारणं, मलाही छोटं बाळ असल्यामुळे मी त्या बाळाला घेतलं आणि जवळ घेतल्यानंतर मला एक प्रकारचं असं वेगळंच हे झालं की ते रडत असल्यामुळं माझा आत्मा एकदम म्हणजे मी सांगू शकत नाही, माझ्या अंगावर एकदम शहारे आले आणि मी त्या बाळाला माझ्याजवळ घेतल्यानंतर ते थोडं शांत झालं. मी त्या लेडीजला विनंती केली की बुवा मी या बाळाला जर माझं दूध पाजलं तर चालेल का? तर त्या म्हणे तुम्ही आमच्यासोबत जे आलेले त्यांना विचारून पहा. मग मी त्यांना विचारलं आणि आमचे पी एस ओ साहेब होते तेही म्हणे ठीक आहे म्हणे, हे करा म्हणे, तुम्ही पाजू शकता म्हणे. मग मी त्या बाळाला माझ्याजवळ घेतलं आणि त्याला दूध पाजलं. एक म्हणजे आईला खूप वेगळा अनुभव राहतो तो बाळ जवळ घेतल्यानंतर, जे बाळ म्हणजे त्याचा आत्मा शांत झाल्यानंतर खूप तृप्त होतं बाळ आणि ती आईची ममता जी राहते ती नाही सांगू शकत मी तुम्हाला, म्हणजे ती व्यक्तही केल्या जात नाही आणि ती बोलून सुद्धाही दाखवलं जात नाही. फक्त त्या आईला आणि त्या बाळाला फक्त दोघांनाच माहित राहतं किंवा आपण काय नेमकं म्हणजे काय हे झालेलं आहे. तो खूप वेगळा अनुभव राहतो.
दरम्यान बुलढाणा शहर ठाणेदार नरेंद्र ठाकरे यांनी त्या चिमुकलीबाबत चौकशी केली असता ज्या व्यक्तीनं त्या चिमुकलीला आणलं होतं त्याच व्यक्तीच्या सोळा वर्षाच्या मुलीची ती चिमुकली असल्याचे स्पष्ट झालेलं आहे. या प्रकरणात आरोपीविरुद्ध लोणार पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्यात आलाय.
त्या दरम्यान लोणार पी एस ओ यांना आम्ही कॉल केला. कॉल केला असता अ, त्या मुलीचा छोटा अ, एक नवजात शिशु जे आहे तिचा एक दिवसाआधीच म्हणजे त्या दिवशीच सकाळी जन्म झालेला होता आणि सदर बाब ही अ, मुलीचा अ, काही अ, अनैतिक संबंधातून त्या मुलीचा जन्म झालेला होता. त्यावरून लोणार येथे पोलीस स्टेशन येथे तीनशे शहात्तर तसेच पोस्को अन्वये गुन्हा दाखल आहे. ज्यावेळेस सदर मुलगी ज्यावेळेस पोलीस स्टेशनला आलं आली होती त्यावेळेस ती खूप रडत होती. त्यावेळेस चौकशी केली असता सदर मुलगी सकाळपासून संध्याकाळपर्यंत उपाशी होती. तसेच त्या संबंधित व्यक्तीने शंभर किलोमीटर तिला बाईकवर आणलेले होते. त्यामुळे तिला तात्काळ जाऊन दवाखान्यात नेऊन ॲडमिट करणे, उपचार करणे आवश्यक असल्याने तिला सदर चिमुकलीला दवाखान्यामध्ये उपचाराकामी ॲडमिट केलेलं आहे.
सदर चिमुकलीला उपचारासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. सध्या या चिमुकलीची परिस्थिती चांगली असून तिचे वजन कमी असल्यामुळे तिला तीन आठवड्यापर्यंत रुग्णालयातच ठेवून उपचार केले जाणार असल्याची माहिती जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी यांनी दिली आहे.
बुलढाणा शहर पोलिसांकडून जे बाळ आपल्याकडे तीन सप्टेंबर रोजीच्या रात्री ॲडमिट झालेलं आहे ते बाळ आपण तात्काळ ॲडमिट करून घेऊन जे काही ऑन कॉल गायन स्त्री स्त्रीरोगतज्ञ आणि बालरोगतज्ञ डॉक्टर आहेत जे ड्युटीवर असतील त्यांनी त्या बाळाची सखोल तपासणी करून त्याला तात्काळ ॲडमिट करून घेतलं. त्या बाळाचं वजन कमी आढळलं होतं, त्यानुसार त्याची ट्रीटमेंट देऊन त्याला जे काही उबदार कपडे आणि याची व्यवस्था करून त्या बाळाची योग्य ट्रीटमेंट सुरू असून मी त्या बाळाची रोजच का काळजी कशा प्रकारे घेतल्या जाते याचा आढावा घेत आहे. आज स्वतः मॉर्निंग राऊंडमध्ये स्वतः ते बाळ बघितलं. बाळाची तब्येत चांगली आहे, बाळ आउट ऑफ डेंजर आहे, फक्त त्याचं वजन कमी आहे. वजन वाढण्यासाठी त्याला एक वेळ द्यावा लागेल आणि आपण जवळपास हे बाळ एक तीन चार आठवडेपर्यंत आपल्याकडे ठेवू आणि त्याला नंतर स्टेप डाऊन करून त्याला डिस्चार्ज करण्याची प्रक्रिया आपल्यामार्फत केल्या जाईल.
एका अनोळखी एक दिवसीय भुकेल्या चिमुकलीला कशाचीही पर्वा न करता महिला पोलीस कर्मचारी योगिता डुकरे यांनी आपलं स्वतःचं दूध पाजल्यानं महिला पोलीस कर्मचारी योगिता डुकरे यांचं सर्व स्तरावरून कौतुक होत आहे. Wasim Shaikh, news state Maharashtra, Buldhana.